आहे. त्याच्यानंतर मग ही एक आहे माझी काठपदरची साडी. तर ह्याला पण मस्त असे गोंडे वगैरे आहेत आणि ही चेक्समध्ये आहे पूर्ण काठपदरची साडी आणि एकदम सॉफ्ट आहे, अजिबात फुगत नाही. तर ह्याच्यावरती सुद्धा मी खूप आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पूर्ण अशी कलरमध्ये ही साडी बॉक्स बॉक्समध्ये आहे, म्हणजे चेक्समध्ये. आणि ह्याच्यावरती बघा ही अशी मस्त पानांची सुंदर अशी डिझाईन दिलेली आहे आणि किती सुंदर वाटत आहे बघा तुम्हीच. तर हे अशी पूर्ण बॉक्स बॉक्समध्ये आहे आणि ह्याचा ब्लाऊजसुद्धा असाच थोडासा वेगळा आहे, पण तो असाच ह्याच कलरमध्ये आहे, पण तो असा छोटे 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 पूर्ण बुट्टे आहे ह्याच्यावरती नाही तशी, त्याच्या ब्लाऊजची वेगळीच डिझाईन आहे. तर हा बघा मस्त हा आहे याचा, ह्या साडीचा पदर. तर पदर सुद्धा बघा खूप सुंदर दिसत आहे आणि असे छोटे छोटे गोंडे सुद्धा आहेत पदराला आणि ही आहे अशी पदराची डिझाईन. तर तुम्हाला दिसत आहे ना मस्त, सांगा मला व्यवस्थित. तर हा आहे ह्या साडीचा पदर आणि अजिबात फुगत नाही, खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे. आणि अशा साड्या सॉफ्ट असेल ना तर <coughs> नेसायला काही वाटत नाही, तर फुगणाऱ्या साड्या नेसायला खूप कंटाळा सुद्धा येतो. तर ही आहे साडी आणि अजून मी तुम्हाला दाखवते की माझ्या अजून काही काठपदर साड्या. त्याच्यानंतर ही आहे कॉटनची साडी आहे. तर ह्याच्यावरती सुद्धा मी खूप व्हिडिओ काढलेले आहेत आणि तुम्ही बघितलीच असेल की याचा ब्लाऊज वगैरे खूप सुंदर दिसत आहे. मागच्या संक्रांतीला मी साडी घातलेली होती, तर खूप सुंदर हळदी कुंकवाला वगैरे, तर ही साडी सुद्धा खूप सुंदर दिसते. याचा कलर वगैरे सुद्धा अप्रतिम आहे. तर हा आहे मस्त, हा ह्याचा पदर आहे आणि ही बघा आतमध्ये ही अशी साडी आहे, ही कॉटनची साडी आहे आणि बघा ह्याच्यावरती डिझाईन वगैरे खूप सुंदर दिलेली आहे. आणि ही साडी घेतलेली आहे 600 रुपयाला, ह्याची प्राईस 600 रुपये आहे. आणि जी मी आधी साडी दाखवली ती सुद्धा साडी मला भेटलेली होती, जी की लग्नात भेटलेली होती, त्यामुळे मला ह्याची प्राईस माहीत नाही, त्यामुळे मी सांगितलेली नाही. तर त्या साडीची प्राईस 600 रुपयाला घेतली होती, 600 की 500 रुपयाला. तर ह्या साडीची प्राईस. आणि ही बघा साडीवरती मस्त बघा अशी कॉपरची डिझाईन आहे, हे मस्त फुले आहेत आणि व्हाईट कलरची, तर खूपच सुंदर दिसते नेसल्यावरती सुद्धा. आणि तुम्ही बघितली नसेल तर नक्की जाऊन माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला भेटेल. आणि खूप सुंदर दिसते ही साडी. त्याचा ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर दिसत घातल्यावरती दिसतो. तर ही अशी ही सुद्धा साडी मला म्हणजे घेतलेलीच आहे, पण ती मी सांगितले मला ह्याची प्राईस माहीत होती. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर ही एक साडी आहे माझी काठपदरची. तर ह्याचे सुद्धा बघा डिझाईन वगैरे कसे आहे आणि अजिबात फुगत नाही. त्याचा पदर फुगतो पण साडी अजिबात म्हणजे अजिबात फुगत नाही. तर मी दाखवते तुम्हाला. तर बघा ही आहे साडी आणि ही साडी आहे दोन कलरमध्ये, जी की ह्याला पाटली पल्लू असं बोललं जातं की दोन कलरमध्ये ही साडी असते आणि ह्याला पाटली पल्लू बोललं जातं. तर याचा कलर वगैरे बघा किती सुंदर आहे. ही सुद्धा साडी मी जास्त अशी वेळा घातलेली नाही कारण ह्याचा पदर फुगतो आणि अशी ही दोन कलरमध्ये आहे. तर बघा हा आपल्या ज्या निऱ्या असतात तिथे हा असा मस्त असा हे तिथे येतं आणि हा आहे तिथला भाग. तर हे बघा अशी मस्त मोठीच्या मोठी डिझाईन आहे, तर खूप सुंदर दिसत आहे. आणि ह्याचे काठ वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतात. आणि तुम्हाला पदर दाखवते. पदर जे की मी आधी डिझाईन दाखवली आणि हा आहे या साडीचा पदर. तर खूप सुंदर दिसतो. हे बघा किती सुंदर आहे आणि पूर्ण अशी भरलेली साडी आहे आणि पूर्ण बुट्टे म्हणजे पूर्ण काम केलेलं आहे ह्याचं. तर ही एकदम सुंदर अशी साडी आहे आणि ही अशी टाकल्यावरती अंगावर सुद्धा खूप सुंदर दिसते. तर हे बघाच तुम्हाला मी हे करून दाखवते. तर ह्याच्यावरती पूर्ण आपलं हे केलेलं आहे. तर हे बघा खूप सुंदर अशी दिसत आहे ही साडी. तर मी ही घातलेली आहे, तशी तीन चार वेळा घातलेली आहे, पण ह्याच्यावरती मी व्हिडिओ वगैरे टाकलेले आहेत. आणि मस्त हे असे मोठेच्या मोठे ह्याचे आहेत काठ आणि खूप सुंदर दिसते बघा ही साडी. तर ही अशी आहे आपली ही साडी. तर जरीचं पूर्ण काम असल्यामुळे खूप सुंदर दिसते त्याचा कलर आणि पूर्ण इथून तिथून पूर्ण अशी साडी जरीचं काम केलेलं आहे, काठ वगैरे. आणि ब्लाऊज हा आहे ह्याचा असं कॉन्ट्रास्टच आहे, ह्याच्यासारखा आहे. तर ही दोन कलरमध्ये आहे पाटली पल्लू साडी. तर तुम्हाला ही कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि माझं काठपदरमधलं कोणती साडी तुम्हाला जास्त आवडली किंवा काठपदरचं कलेक्शन कसं वाटलं हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगायचं आहे. तर हे बघा ही आहे आपली अशी ही साडी. तर चला बघूयात आता नेक्स्ट साडी. तर ह्या साडीची प्राइस 1300 रुपये होती. ती पण भावानेच घेतली होती, त्यामुळे त्यांनी घेतली होती, त्यामुळे मला माहीत नाही. तर ह्याची प्राइस 1300 रुपये होती.
त्याच्यानंतर ही एक साडी आहे माझ्याकडे काठपदर. तर बघा, ह्या साडीवरती सुद्धा मी गाण्यावरती गाणे वगैरे टाकलेले आहेत असं मला वाटत आहे. तर ही साडी सुद्धा खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. मागे मागे ह्या साडीचा खूप ट्रेंड आलेला होता आणि ह्याचे काठ वगैरे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. मेहंदी कलरचं ह्याचे काठ आहेत आणि हा मस्त असा ह्याचा ब्लाऊजचा कलर सुद्धा असाच आहे ह्या कलरमध्ये. तर कॉन्ट्रास्ट आहे की ह्या कलरचा ब्लाऊज आहे आणि ही साडी नेसल्यावरती खूप सुंदर दिसते. याचा ब्लाऊज मस्त मला खूप आवडतो आणि नेसल्यावरती सुद्धा इतकी मस्त दिसते की ही साडी मी माझ्या गावदेवाला घातलेली होती. तर खूपच सुंदर, म्हणजे मी ह्याच्यावरती ह्या साडीवरती रील्स नाही केलेत, पण ह्या साडीवरती <coughs> माझे फोटो आहेत आणि ते मी आपल्या यूट्यूबला टाकलेले आहेत. तर ही साडीसुद्धा मला भेटलेलीच होती, पण मला ह्याची प्राईस आठवत नाही, मला माहीत होती, मीच म्हणजे पाहुण्यांनीच मागवली होती, पण माझ्या आवडीनेच मागवलेली होती. पण खूप सुंदर ही साडी, पण आता मी जास्त वेळा नाही घालत कारण ही फुगते खूप. याचा पदर एवढा मस्त आणि सुंदर बसतो की अजिबात फुगत नाही. पण ह्याचे काठ, ह्याचे निर्यात खूप म्हणजे एवढी फुगते ना, तिचा काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही, त्यामुळे मग मला जास्त नाही घालू वाटत. आणि मग ती फुगल्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो, साडी फुगल्यामुळे ना खूप प्रॉब्लेम होतो. तर मी तुम्हाला दाखवते अंगावरती टाकून. तर हे बघा, अंगावरती टाकताच एवढा छान लुक येतो, दिसते खूप सुंदर, दिसण्याचं काही प्रॉब्लेमच नाही, पण फुगते म्हणून मग ते नको वाटते. आणि अजिबात ह्याचं पिन खूप सुंदर होते, पण पिन करायला गेलो ना पदर अजिबात फुगत नाही. तर ह्याचे हे मस्त असे काठ आहेत, तर ते अजिबात फुगत नाही, पण जेव्हा आपण हे करतो निरात खूप फुगते, पण दिसताना खूप सुंदर दिसते ही साडी. तर ही अशी आहे माझी काठपदर साडी, ती की मला त्याची मला प्राइस नाही माहीत. त्याच्यानंतर मी दाखवते तुम्हाला ही साडी माझी खूपच सुंदर आहे, जी की ह्याच्यावरती मी फोटो वगैरे काढलेले आहेत. व्हिडिओ मला नाही आठवत काढलेत की नाही, पण ही साडी अजिबात फुगत नाही, खूप सुंदर आहे. बघा मस्त असे गोंडे वगैरे आहेत आणि ही आहे आपली साडी. आणि ह्याचा कलर तुम्ही बघूच शकता, खूप फ्रेश कलर आहे. आणि हा आहे मस्त ह्या साडीचा पदर आणि डिझाईन तुम्हाला दाखवते मी.
तर साडीवरती मस्त छोट्या छोट्या अशा सिल्वर डिझाईनमध्ये बुट्ट्या आहेत आणि हे असे मस्त आहेत आपल्या साडीचे काठ. तर काठ सुद्धा खूपच सुंदर आहेत बघा, खूप सुंदर आहेत आणि एकदम सॉफ्ट, अजिबात फुगत नाही. आणि तुम्हाला याचा पदर दाखवते, पदर खूप सुंदर आहे, जो की मस्त, हे बघा हा आहे बघा मस्त याचा पदर, हे बघा. तर मस्त पेंटिंग किती छान आहे बघा पदरावरची. तर मी तुम्हाला अंगावरती टाकूनच दाखवते. तर सिल्वरची ही साडी आहे आणि ह्याच्यावरती तर ही सुद्धा साडीवरती नेसल्यावरती खूप सुंदर दिसते, खूप म्हणजे खूप सुंदर दिसते हे बघा. आणि हा मी हे साडी तुम्ही बघितलीच असेल माझ्या काही ब्लॉग्समध्ये, कारण मी मागच्या वर्षी जेव्हा बारसं होतं माझ्या भाचीचं तेव्हा मी ही साडी वेअर केलेली होती, ही बघा. आणि त्या माझ्या बारशाच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसतच असेल बघ. त्याच्यावरची पेंटिंग वगैरे आहे, ह्याच्यावरती राधाकृष्ण आहेत मला वाटतंय. तर ह्याच्यावरती पेंटिंग आहे, ती खूप म्हणजे खूप सुंदर दिसते. तर आता खूप साड्यांचं इथे हे झालेलं आहे, त्यामुळे मला एकदम व्यवस्थित बघा अंगावरती टाकताच, हे बघा अंगावरती टाकताच किती सुंदर असा लुक येतोय बघा तुम्ही. तर मस्त आहे आणि हे आहे मस्त या साडीचा पदर. तर ही कलर सुद्धा खूप सुंदर आहे. तर ही साडी सुद्धा मी 1300 की 1350 रुपयाला मागवलेली होती, जी की मी दुकानात नव्हती घेतली पण ऑनलाईन मागवलेली होती. जी की एक ताई आहे ती विकते, तिच्याकडून मी मागवलेली होती. तर त्याच्यानंतर मागे मागे खूप ट्रेंड आलेला होता, खूप म्हणजे खूप ट्रेंड आलेला होता की खण साडी, खण साडी. तेव्हा मग मी ही अशी खण साडी घेतलेली होती. तर खूप म्हणजे काय तेव्हा ते स्टाईल आली होती खण साडीची, तेव्हा माझ्याकडे नव्हती, तेव्हा मग मी घेतलेली होती. तर बघा कलर वगैरे खूप सुंदर आहे ह्याचा आणि सेमच आहे बघा ब्लाऊज आणि हे दोन्ही सेमच आहे. तर ही आहे आपली खण साडी. तर ही अशा प्रकारे त्याचा पदर वगैरे सगळं सेमच आहे, कारण याच्यात वेगळं काहीच नाही. तर ही आहे आपली खण साडी. त्याच्यानंतर मग अजून एक साडी आहे. तर जास्तीत जास्त खण काठपदरच साड्या आहेत तुम्ही बघितलं माझ्याकडे. आणि ही साडी आहे आता मी जी की संक्रांतीला घातली होती आणि खूप म्हणजे आपल्या खूप मैत्रिणींनी विचारलं की ताई ही साडी कुठे घेतली, सो खूपच सुंदर आहे. आणि सगळ्यांनी मला व्हॉट्सअपला सगळ्यांचं आलं होतं, खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर साडी आहे, खूप सुंदर, खूप म्हणजे खूप जणांनी मला व्हॉट्सअपला विचारलेलं होतं. तर ही साडी मी संक्रांतीनंतर आमच्या साडी जेव्हा हळदी कुंकू असतो तेव्हा घातलेली होती आणि तुम्ही बघितलीच असेल की ही माझ्या पूर्ण व्लॉगमध्ये हीच साडी दिसत आहे, जी की खूप सुंदर आहे, अजिबात फुगत नाही. आणि हा आहे मस्त याचा पदर आणि मस्त पदराला गोंडे आहेत छोटे छोटे छोटे. आणि कलर बघा, पूर्ण ह्याच्यावरती जरीचं काम केलेलं आहे, पूर्ण जरी विविंग आहे. आणि ही आहे मस्त आतली डिझाईन आणि पूर्ण साडी ऑल ओव्हर साडीला हे असं डिझाईन आहे. तर ही साडी मी ऑनलाईन मागवलेली होती. तर ह्या साडीची सुद्धा प्राईज 1350 रुपयाला ही साडी मी मागवलेली होती. तर की 1500, मला आठवत नाही परफेक्ट प्राईस. तर एक 1500च्या आसपास ही साडी मी मागवलेली होती. तर ही आहे सुंदर अशी साडी, जी की खूप सुंदर दिसत होती संक्रांतीला आणि खूप जणांनी मला कमेंट केल्या होत्या की खूप सुंदर दिसत आहे, तू खूप सुंदर दिसत आहे. आणि खूप जणांनी विचारलं की साडी सुद्धा कुठून घेतली. तर ही आहे मस्त मी संक्रांतीच्या हळदी कुंकवाला नेसलेली साडी. तर ही माझं काठपदरचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं आणि साड्यांची प्राईससुद्धा तुम्हाला कशी वाटली वगैरे मला सगळं कमेंट्समध्ये सांगायचं आहे. आणि कोणती साडी तुम्हाला जास्त आवडली तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि हे बघा, साडी अंगावरती टाकताच खूप सुंदर दिसतो आणि पूर्ण ह्याच्यावरती जरीचं काम आहे, खूप सुंदर दिसते साडी, खूप म्हणजे खूप सुंदर. जेव्हा साडी आपण नेसतो ना तेव्हाच या साडीने लूक येतो, मेकअप करायची गरज नाही. बघा पदर वगैरे किती सुंदर दिसत आहे. तर हे असं आहे आपलं साड्यांचं कलेक्शन. आणि आता इथे एवढा मोठा ढीग झालेला आहे साड्यांचा, हे बघा खूप मोठा ढीग झालेला आहे आता मला. तर साड्यांचं कलेक्शन कसं वाटलं नक्की पूर्ण ब्लॉग बघा आणि मला कमेंट्स करून सांगा की साड्या कशा वाटल्या. आणि बाकीच्या साड्यांचं आता सिम्पल साड्या राहिलेल्या आहेत ज्या की आता काठपदर मी तुम्हाला पूर्ण दाखवलेल्याच आहेत. थोड्याशा साड्या राहिलेल्या आहेत ज्या की वर्कमध्ये, त्या तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेन. कारण त्या पार्टीवेअर वगैरे साड्या त्या काही जास्त नाहीत, जास्त करून ह्याच साड्या होत्या ज्या काठपदर, त्या मी तुम्हाला दाखवल्या. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला त्या साड्या दाखवेन. नक्की सांगा नेक्स्ट ब्लॉग बनवू की नको. तोपर्यंत बाय बाय.